एक वैताग आहे बी, तीनदा सारखं उठा बशा उठा बशा, स्वयंपाक बी करायचा आणि ह्यांना जेवाय बी वाढायचं. हाताने घेऊन शना खायना ती. एक बसतय घरात, लेकरासनी वाढलं या, अजून इथं भांडी पडले ती या, ह्यांना बाहेर वाढायचं, नाहीतर मग दिदी आण मोनी आण गुटी आण करते या. आणि ती लेकरं एवढे एवढे खात बसायचं का त्यांनाच वाढायचं, म्हणून तवा बंद पाडून त्यांना वाढायचंय करायचंय. अजून आम्हाला भुका लागले त्या मुलकाच्या पोटाला. ही एक कुठनं यायला लागली माशी असली कुणांटाव मध्ये, भ्या वाटतंय तसली ती गाणी असल्यागत आहे. जुने एवढ्या चपात्या राहिल्या त्या, कालवण कालचं ताक शिळं राहिलं होतं, पुन्हा त्याच मिरची कोटली बारीक जिरं लसूण आणि दिदीला दोन वगैरे आबाच्यातनं म्हणजे त्या आजीच्यातनं आमच्या कढीपत्त्याच्या दोन ठोबा आणायला सांगितलं. मी बी लावलं होतं कढीपत्त्याचं झाड, कविता ताईनं दिलत, जळून गेलं, पाणी नाही, काय करायचं. दीदीला सकाळी आणायला लावलं दोन पारंब्या, ती गेलती गुडाला घेऊन. आजी म्हणली कशाला ग पाहिजे कढीपत्ता? का गुडा म्हणते आजीला, मलाच मम्मीनं सांगितलं नाही, तुम्हाला कुठलं सांगू म्हणते. काहीतरी करायचं. बटाट केलं पुन्हा सुक, एकच टमाट होतं ते चिरलं, त्यातलं अर्ध खाल्लं पोराने, एवढं ठेवलंय. म्हणजे एवढंच कुठं टाकू आता कालवणाला, राहू दे म्हणलं. मग खावा म्हणलं पुन्हा, तर पुन्हा कुठं खाते ती मग. लेकरं बी लय आगाव आहे, ती कालवणाला चिरायला लागलं खाय मग ती बापून एवढं उरवून गेलाय तर ठेवलं होतं, म्हणलं माझा बी जरा तोट घालेल म्हणून आड्याला ओढून ठेवलं त्याला. उशीर महिंदाळा होतो या, एक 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 करूस तर ते राहिलेला लसूण ह्यांनी काढून घेतला. काल किती थोडासाच काढला होता, आज घेतलाय काढून. आता अजून स्वयंपाकावरून उठून त्याला निवडाय जाया बसायचाय. निवडाय म्हणजे त्याच्या बी पाक पाती ना पाती तुटले त्या या. हे मधीच काम काढलं ह्यांनी बाथरूमचं, ती एक दोन तीन दिवस त्यालाच गेलं. अजून ते आता पत्र ठोकणाराला ये ये म्हणलं, ती आज आज आणि उद्या उद्या करतय, मग नेमकं येतंय कधी कुणांटाव आता. आणि पत्र ठोकल्या तिवाय तर ते पेस्टर करायला येत नाही. गवंडी बी इथं म्हणलं ती खडा बांधाय संडाचं, तर त्यांचं बी कुठं दुसरं काम निघलं, ते बी राहिलं तिकडच. खडा बांधू पायऱ्या करू तवर म्हटलं, ती पत्र ठोकवायला येणार तर ती बी आलं नाही. तर काय एक एक काम हाय सारखं महाग. तवर घरातला बाजार संपला, किराणा तेलाचा डबा संपला, या लागतं हे इसूर ही बनवायला तेल लागतंय. बाकीचा बाजार साखर बिकर संपली. मस्त चहा पियत नाही पण ही ताकाच्या न सारखी त्यात साखरा टाकू टाकू खाते ती की नाही नाही म्हणणारी खाते ती या, पेते ती ताकात साखरा टाकून, नाही भाकरी कालवण खायना ती का. आणि लेकरं ती साखर टाकना का पेतच नाही ती, आंबाट लागतंय म्हणते ती. म्हणूनच मग ती काल ताक उरलं होतं त्यांना, काल साखरा नव्हत्या ना, ते ताक उरलं त्याची केली कढी.
आणि सुकं बटाटं केलं कढईत. त्या बटाट्याला बी दिली कढीपत्त्याचीच फोडणी, त्या ह्याला बी दिलं फोडणीला हे कढीपत्ता. बटाट्याला काय टाकला नाही लसूण बिसून, म्या कढीपत्त्याची फोडणी दिली, बटाटा चिरलं साल काढून चरा चरा टाकलं तेलात, हळद टाकली, मीठ टाकलं, चटणी टाकली, सुकं मस्त झालंय. भाऊजी नाही खाणार पण त्यांनी आज सुकं केलंय म्हणून बटाट्या संगच खाल्लं, त्या कढीला बघितलं बी नाही आज. हिरवं पारव्याचं त्यांना उन्हाळ्या दिवसाचं खायला जीवावर येतं या चटणीचं चटणीचं का खाते ती सारखी कुणाला टाकून सारखं आदलून बदलून पाहिजे खायला. वरण खावावा मिठाचं, सारं खावावा, त्यांना तिखट पाहिजे. घरचं हाय इसूर बनवते येते ना, त्यामुळे त्यांना पाहिजे यसराचंच खाया कालवण. इसूर पाहिजे, इसूर घ्यायचा पिलटीत, त्यात तेल वतायचं, शेंगदाण्याचं कूट टाकायचं, त्या संग खायत बसायचं. आम्ही काय तसले शेंगदाण्याच्या चटण्या बिटण्या खायासाठी काय खास बनवत नाही, असलंच आमच्यात इसूरच खाते ती तेल ओतून. आमची एवढी एवढी पोरं सुद्धा अंकिताला आणि मोनाला तर लय याडा या चटणी खायचं. कालवण मात्र तिखट खात नाही ती, पण चटणी मागते ती, इसूर मागते ती, इसूर खाया तेल ओतून. त्यासोबत तोंडी लावाय कांदा, लय पुरी आगावाय त्या. माणूस म्हणतोय तिखट खात नाही, खाते ती तिखट म्हणजे इसूर घेऊन खाते ती. कुत्र्याला अजून भाकर करायची आहे, त्याची लय मोठी होती, अजून बारकी करावं लागते अशी. कुत्र्याला भाकर त्या बारक्या कुत्र्याला बी टाकते की भाकरी सवय लावते. सारखं दूध पिऊ पिऊ बी सारं दूध त्यालाच बी करडासनी लागतंय दूध, त्या कुत्र्याला लागतंय दूध, लेकरासनी लागतंय. आम्ही तर कुठं दूध कोण खात नाही, ह्यांनी खात नाही, भाऊजी नाही, मी नाही. ती लेकरच एका टायमाला सांच्याला तेवढी पेते ती. सकाळची लवकर स्वयंपाक त्यांच्या पायी चपात्या भाजल्या, भाजी आधी करून घ्यायची, चपाती भाजली त्या चपाती भाजी घेऊन खाते ती. आणि आम्हाला काय दही लावलेलं असतं एक जण त्यात ताक करायचं, ताकाचं काला करून खायचा आणि मीठ टाकून प्यायचं. नाहीतर मग दह्यात तर चटणी टाकल्यावर लय भारी दही लागतं, चटणी मीठ टाकायचं दह्यात. उन्हाळ्या दिवसात तसलंच गारव्याला खा वाटतंय, दूध खाऊच वाटत नाही उन्हाळ्या दिवसाचं. थंडीचं गारट्याचं पावसाळ्याचं बघा दूध गरम गरम बाजरीची भाकर वरपून खायला चांगली लागते. लसूण वाट बघतोय माझी अजून. काल चटणी केलेली ती पाकिट भरायची, ती आधी स्वयंपाकावरून उठलं का, आणि ती आता पार्सल सोडायचं या. म्हणलं नाही का तुम्हाला पंधरा किलोचं पार्सल आलंय ते, ऑर्डरी आले ते पंधरा किलो. सकाळपासून अजून एक दोन आले त्या, ते भरायचंय आणि द्यायचंय अजून. ती मुलकाचं वजं का वजं लागलं मस्त गाडीवर गेलतो पर ती मांडीवर धरायला लागतंय की पाटी, त्याचं चटणीचं वजन मुलकाचं लागलं पुरा. आपदत आपदत नेलं कुठलं दोन अडीच तास त्या कुटायलाच गेलं.
रात्री उशीर झाला माहिंदाळा यायला. अनुजा तवर झोपी गेली ती, झोपून गेलेली उठली सुद्धा नाही अनु. पोरं मात्र यूज तर ते मोबाईल माझा ठेवून गेली ती मोबाईल बघत बसली होती. अकरा वाजले तरी पोरं मोबाईलच बघते ती या. मी म्हणते झोपीला आले ती पोरं, पोरं नाही ती मोठी झोपली. मला जाताना म्हणली मोबाईल दे मम्मी, तू चालली मोबाईल दे. लय आगाव आहे ती पोरं बी. उकाडा किती सुटला आहे ऊन, बाहेर तर नुसतं बघितलं का नुसतं चक्कर येतंय. झाले आता एवढी एक बारकं निवद लागते है ना. कुत्र्याला एक भाकर करते मोठी, खायला काय मला बी एखादी भाकरच करावं म्हणते. कडीत भाकर बाजरीची चांगली लागते, काला कुसरून खायला. काल तर इळाला माझी भूकमोड झाली आणि रात्री बी इळभर नाही जेवल्यामुळं रात्री बी नाही जेव वाटलं. आता स्वयंपाक झाला का आधी खाती वरबाडते काला करून भाकर. का करायचं आहे गावाचं दुनियाचं टेन्शन घेऊन बी माणसाच्या जीवाला त्रास आणि आपल्याला जात नाही. पुन्हा दुखणं भाणं आलं का जो पैसा आपल्याला कुठं घालवायचं. दुखणं लय ह्या गाड्या येतं आलं म्हणजे आधीच उन्हाळा असला. काल पाण्याच्या जोरावर असं डोळ्याला अंधार यायच्या, अशा डोळ्याला उन्हाच्या अंधार यायच्या त्या चुलीपाशी बसून. काय करायचं, केल्याशिवाय गतर नाही. दूध हे तापवलेली पुन्हा उन्हाची पाण्यात ठेवावं लागते ती या, कारण आपल्यात फ्रीज नाही, उन्हाळ्यानं नाचते ती दूध. चला या बटाट्या सुको कालवण केलंय, कढी केली आहे खायला सगळेजण. चपात्या चालू आहे त्या. बाजरीची भाकर करते, कुणाला बाजरीची भाकर खायची त्यांनी. तशी आता उन्हाळ्या दिवसाची म्हणते ती आमच्यात बाजरीची भाकर खाऊन पीत होतंय, पण मला तर खा वाटते बघा. या सगळेजण जेवाय, बाय.